आज आपण बटर नान बनवणार आहोत. बटर नान किंवा साधे नान आपण दोन्ही पण बनवू शकतो. इथं ना मी यीस्ट यूज केलं आहे ना अंडी, आपण असेच नान बनवणार आहोत. तर मी इथं 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं 1 चमचा मी बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकले. ह्याच्यात आपण 1 वाटी दूध घालणार आहोत आणि 1 वाटी दही. हे आपण चांगलं मळून घेणार आहोत. इथं मळताना जर दूध किंवा दही कमी पडत असेल तर थोडं वरून तुम्ही घेतलं तरी चालेल. हे आपल्याला एकदम सॉफ्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथं 5 मिनटं चांगलं पीठ मळून घेणार आहे. इथं आपण हाताने दाबून दाबून पीठ एकदम असं सॉफ्ट असं मळून घेणार आहोत. 5 मिनटं तर आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्याचा आता एक गोळा तयार केलेला आहे मी. वरून 1 चमचा तेल लावून आपण हे पीठ थोडंसं मळून घेऊया. आता पीठ हे एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वरून आता आपल्याला ह्याला ओला कपडा एक लावून आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे अर्धा तास. अर्ध्या तासानंतर आपण हे करायला घेऊया. आपलं पीठ पहिल्यापेक्षा थोडंसं फुललेलं आहे. आता आपण हे थोडंसं तेलाचा हात घेऊन एकदा मळून घेऊया. आणि आपल्याला नान केवढ्या साईजचे हवे आहेत त्यानुसार आपण त्याचा गोळा करून घेऊया. मी इथं एक छोटा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण जास्त मोठे नान बनवणार नाही आहोत, छोटेच बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं छोटाच गोळा केला आहे. ते आपल्याला भाजायला पण बरे पडतात. वरून इथं मी कोथिंबीर लावलेली आहे. तुम्ही इथं कलोंजी पण लावू शकता. इथं मी कलोंजी लावलेली नाही आहे, मुलं खात नाहीत त्यामुळे तुम्ही इथं लावू शकता तुम्हाला आवडत असेल तर. ह्याचा आकार तुम्ही तुम्हाला हवा तसा ठेवू शकता. मी इथं थोडा उभाच केलेला आहे. आपण आता हे पलटी करून घेऊया आणि ह्याच्या पाठीमागच्या बाजूला आपण पाणी लावून घेऊया. हे पाणी लावल्यामुळं तव्याला चांगलं चिटकून राहणार, त्यासाठी आपल्याला एका बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. आता मी इथं लोखंडाच्या तव्यामध्ये टाकते.
इथं आपल्याला नॉनस्टिकचा तवा यूज करायचा नाही आहे, त्याच्यावर चिकटणार नाही आहे, त्यामुळं आता मी हे एका साईडचं भाजल्यानंतर काढून गॅसवर भाजते. तुम्ही इथं तवासुद्धा पलटी करून भाजू शकता. मी इथं एका साईडनं काढून गॅसवर भाजून घेते. सगळे नान आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहेत. दोन्हीकडून चांगला कलर आलाय नानला. चांगलं भाजले की आपण हे काढून घ्यायचं आहे. आपलं नान दोन्ही बाजूनी चांगलं भाजलेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे गरम असतानाच आपण वरून तूप किंवा बटर आपण लावून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपलं नान एकदम रेडी झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.